नमस्ते, आमच्या परसबागेत तुमचं
समोर पाहिजे.
झाडे लावले आणि ही सर्व झाडे आहेत ते आपण आता पाहूया झाडांची.
प्रत्येक झाड मुलांनी लावलेलं आहे का?
पण मदर हा उपक्रम राबवला होता ना.
हं, छान छान.
जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व आणि ई जीवनसत्व, हे जीवनसत्व भेटतं आणि या का कालवणासाठी वापरतात, कारण की बीटा कॅरोटीनमुळे याला चव येते, विशिष्ट चव येते.
आणि हे जे
छान छान. तू कितवीला आहेस?
नाव सांग बाळा.
नाव सांग.
पाचवीला.
हे बघा, हे फर्मिलियाचं झाड आहे. हे आपल्या ते परसबागेत लावलेलं आहे.
अशी किती झाड आहेत?
एकच झाड आहे.
व सायंटिफिक नेम मोरिंगा ओलिफेरा असे आहे व याचे पोषक तत्वे कर्बोदके, प्रथिने, पोटॅशियम, लोह, जीवनसत्व अ, ब, क, ड, ई.
ते काय महत्वाचं जीवनसत्व आहे. आम्ही इथे पिवळा फायकस लावलेला आहे. हिरवा फायकस लावलेला आहे आणि गोल्डन फायकस आम्ही आमच्या भविष्यकाळात लावणार आहे. हे झाड सर्व जमदाडे या मुलांनी दिलेलं आहे आणि तिकडे जे झाड आहे आराध्याकडे या मुलांनी हिरवा फायकसचं झाड दिलेलं आहे. की याचा खोडापासून तर शेंड्यापर्यंत प्रत्येक भागाचा उपयोग होतो. हे झा ज्या झावळ्या असतात त्याच्यापासून झाडू बनतो. त्याला जे फळ येतं त्याचं पाणी आपल्या शरीरासाठी खूप पोषक पोषक असतं. आणि जे ती कवटी असते त्याच्यापासून शोभेच्या वस्तू बनवता येतात आणि जे हे खोड असतं त्याच्यापासून घासलेट ते बनवता येतात.
बर, छान छान. तू एकटीच सांगते का बाकीचे सगळे सांगणार आहे?
हे
Section wise, section section.
बघा, हे पण एक अशोकाचं झाड आहे.
हा.
हे अशोकाचं झाड आशिष जमदाडे यांनी दिलेलं आहे त्याच्या वाढदिवसानिमित्त.
आशिष. हम्म.
चला.
ये
नमस्ते मॅडम, हे ब्रोकोलीचं सेक्शन आहे. ब्रोकोलीला इंग्रजीमधून ब्रोकोली म्हणतात. ब्रोकोलीचं सायंटिफिक नेम ब्रासिका ओलेरासिया वार इटालिका. ब्रोकोलीमधील पोषक तत्वे पालाश, क जीवनसत्व, के जीवनसत्व आणि लोह हे महत्त्वाचे पोषक तत्वे आहे. ब्रोकोली चार महिन्यानंतर काढायला येते, पण ती साडेतीन महिन्याची झाली आहे म्हणून झाले आहे. पंधरा दिवसात ती काढायला काढायला आल्यावरती गरजेनुसार शालेय पोषण आहारामध्ये घालणार आणि उरलेली विकणार. ही देशी वाण ही विदेशी वाण आहे.
छान छान. काय नाव तुझं?
नाव सांग.
विनय सांग.
चला.
सांगते की.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
हे आहे फुलकोबीचं सेक्शन. फुलकोबीला इंग्लिशमध्ये कॉलीफ्लॉवर म्हणतात. फुलकोबीचं सायंटिफिक नेम आहे ब्रासिका ऑलेरासिया वार बॉट्रिटिस.
याचे महत्त्वाचे पोषक तत्वे आहे पालाश, क जीवनसत्व, के जीवनसत्व आणि लोह.
आम्ही हे सतरा किलो विकले. आम्हाला याच्यातून उत्पन्न मिळाले सहाशे ऐंशी रुपये. आम्ही नियमितपणे शालेय पोषण आहारासाठी वापर करतो. आम्ही एकूण फुलकोबीची ऐंशी झाडे लावलेली आहेत.
चला मॅडम, चला मॅडम.
छान.
रंजना, याचे काही पोषक तत्वे आहेत. पोटॅशियम, क जीवनसत्व, के जीवनसत्व, ब जीवनसत्व, लोह, मॅग्नीज, मॅग्नेशियम. हे आम्ही चाळीस किलो विकलेलं आहे.
चाळीस किलो?
चाळीस किलो. चाळीस दोन तीन दिवसात येत होते काढायला.
किती दिवसात? बर, दोन तीन दिवसात.
दोन अडीच महिने.
विवरण दिलेलं आहे मॅडम याच्यात फाईलमध्ये आहे.
ते
दोन दिवसामधून तोडीत होते.
दोन दिवसांनी काढतो.
दोन तीन दिवसांमधून तोडतो आम्ही.
सर्वात प्रथम सतरा बा सतरा डिसेंबरला विकले आणि त्याच्यानंतर चोवीस डिसेंबरला विकले सात किलो, सतरा डिसेंबरला पाच किलो, चोवीस डिसेंबरला सात किलो, त्याच्यानंतर तीस डिसेंबरला आठ किलो, त्याच्यानंतर एकदम आठ जानेवारीला आता दहा किलो, असे एकूण चाळीस किलो आम्ही विकलेले आहेत.
वांगी छान आहे, कीड वगैरे नाही.
आणि याच्यामध्ये एकही झाड किडलेलं नाही. एकूण एकशे तीस झाड आहे आणि आम्ही चाळीस किलो विकलेलं आहे. चाळीस रुपये किलो या दराने आमचे सोळाशे रुपये झालेले आहे.
बँकेत टाकलीच नाही मग सोळाशे.
एकूण सहा अशोकाचे झाड आहेत. हे बघा, हे एक झाड आहे. आमच्या गावातील उपसरपंच निर्मला मेहर यांच्या मुलांनी ऋषिकेश यांच्या मुलांनी आम्हाला हे झाड दिलेलं आहे.
कॅबेज म्हणतात. याच्यामध्ये काही महत्त्वाचे पोषक तत्वे आहेत. पोटॅशियम, क जीवनसत्व, के जीवनसत्व, लोह इत्यादी महत्त्वाचे पोषक तत्वे आहेत. त्याचे सायंटिफिक नाव ब्रासिका ओलेरासिया वार्काटिका आहे. आणि आम्ही याची अजून विक्री केलेली नाही आहे. आम्ही अशी म्हणजे आम्हाला लागेल तसे आम्ही पोषण आहारामध्ये वापरतो.
टोमॅटोला इंग्लिशमधून टोमॅटोच म्हणतात.
टोमॅटो भरपूर आलेत ना?
आम्ही टोमॅटो सत्तर सत्तर लावले.
सत्तर झाडे आहेत. आणि याचे याचं सायंटिफिक नेम आहे
सोलॅनम लायकोपोडियम.
याच्यामध्ये क जी पोटॅशियम, क जीवनसत्व, के जीवनसत्व
आणि लोह हे महत्त्वाचे पोषक तत्वे आहेत.
सर, ती पाटी अशी इकडे फिरवा.
ते आम्ही एक लॉट केला, ते याच्या एवढ्या मिरच्या होत्या, त्या आम्ही दोन चाळीस पद्धतीने या मिरच्यांची लागवड केली. ते हे ब्रोकोली, कोबी, फ्लावर रोप जे आणले होते ट्रेमध्ये, ते रोपं लावल्यानंतर ते ट्रे उरले होते, त्याच्या खाच्यामध्ये आम्ही काळी माती टाकली आणि सुभाष खांडेकर यांनी आम्हाला मिरचीचे बी दिले आणि मग ते आम्ही त्याच्यात टाकले, गरजेनुसार पाणी टाकले व रोज सक सकाळी शाळेत दहा वाजता आल्यावर नंतर ते आम्ही उन्हाला ठेवत नंतर आणि ओलसरपणा राहावा म्हणून आम्ही ते वर्गात ठेवत आणि ते वीस पंधरा दिवसात हे रोप आमचे लावाय आले आणि त्याचे आणि आंतरपीक म्हणून आम्ही याच्यात मेथी पण लावलेली आहे.
रोपं तयार केली.
ती मायक्रोग्रीन मेथडने तयार केलेली रोप आहेत.
ते मायक्रोग्रीन मेथडने आणि हे पहिले लावलेले रोप
ही पहिले एवढे शिल्लक राहिले तर आम्ही पूर्ण लॉट होता पूर्ण त्यातले विकले आणि वापरलेले पाहिजे एवढे शिल्लक राहिले आणि आंतरपीक आहे त्याच्यात.
त्याच्यावर हे पडलंय का ते काळे काळे दिसतात?
कीड लागली.
त्याला काय वापरतो आपण?
त्याला आम्ही तमिळ नावाचं खत वापरतो. तंबाखू, मिरची आणि लसूण यांची तीस आणि चाळीस या प्रमाणात आम्ही त्याची पेस्ट करून पाण्याद्वारे सोडतो आणि त्याची फवारणी पण करतो.
किती प्रमाणात? तीन चार वेळा फवारणी केलेली आहे नियमितपणे फवारणी.
तमिळ अर्क बेटा ना?
तमिळ.
चला.
इंग्रजीतील स्पिनच असे नाव आहे. याचा सायंटिफिक नेम स्पिनॅसिया ओलेरासिया आहे. याच्यात काही महत्त्वाचे पोषक तत्वे आढळतात, ते मी तुम्हाला सांगणार आहे. पोटॅशियम, अजीवनसत्व, क जीवनसत्व, लोह, कॅल्शियम हे काही महत्त्वाचे पोषक तत्वे आहेत. आता याच्या याच्या आम्ही वीस जुड्या विकल्या. एक जुडी वीस रुपयाला या दराप्रमाणे आमचे
आढळतात. पोटॅशियम, अ जीवनसत्व, क जीवनसत्व, लोह, कॅल्शियम.
पुढं
लोह, कॅल्शियम.
पहिल्या लॉटा संदर्भात सांगा.
आम्ही पहिला लॉट विकला विकला त्याच्या आमच्या तीस जुड्या झाल्या आणि तीस रुपये या दरा दहा रुपये या दराने आम्ही विकले, ते तीनशे रुपये आम आम्हाला मिळाले. आणि हा आमचा दुसरा लॉट आहे, हा आता काढायला आलेला आहे. याच्यापेक्षा पहिला लॉट चांगला होता.
का बरं पहिला का चांगला होता ते सांग ना.
कारण की ना जे जे तेच पीक जर डबल केलं डबल घेतलं ना तर त्याचं एवढं चांगलं.
कॅल्शियम, फॉस्फरस. आणि आमच्या कोथिंबीरच्या पहिल्या लॉटमध्ये तीस जुड्या निघल्या होत्या. एक जुडी दहा रुपयाला असे आम्ही तीनशे रुपये उत्पन्न केले. आणि दुसऱ्या लोटापेक्षा पहिला लॉट खूप चांगला आला.
सेम तोच.
आडुळसा, शतावरी आणि तुळस. गवती चहा चहा टाकल्याने ब्रेन पॉवर वाढते आणि तुळस गवती चहा टाकल्याने
सर्दी, खोकला हे हे आपलं सुधारते. आणि शतावरी शतावरीपासून आपले शतावरीने पचनशक्ती सुधारते आणि अडुळसाने अडुळसाने सर्दी, खोकला, पचनशक्ती सुधारते.
म्हणजे बरं होते.
आडुळसाचं कोणतं आहे?
पाठीमागून गवतीच्या पाठीमागे शतावरी.
कशाचं आहे?
शतावरीचं आहे. आणि जी कोरफड आहे तिने आपले त्वचा आणि केस निरोगी राहतात आणि त्याच्यापासून
दादा तुम्ही का नाही आता आले?
आणि हा याच्यामध्ये आम्ही गरजेनुसार पाणी टाकतो आणि त्याच्यामुळे त्या पा ते कुजतं आणि मग ते कुजल्यानंतर आम्ही त्याचं खत तयार होतं, ते आमच्या परसबागेसाठी वापरतो. त्यामुळे
दोन वेळा वापरलेले
हा गांडूळ खत प्रकल्प आहे आणि याच्यामध्ये आम्ही गांडूळ सोड सोडलेले आहे. कालच्या थराला आम्ही गांडूळ सोडलेला आहे आणि त्याच्यात दोन नंबर केला.
छान.
त्यातले गांडूळ दाखव ना मॅडमला. दाखव रे बेटा, दाखव. एक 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 तरी गांडूळ दाखव.
हा बर्थडे बॉय आज, त्यामुळे रंगीत ड्रेस. बर्थडे बॉय
मध्ये मध्ये बघ.
मध्यभागी.
आणि ती का सापडत नाही याचं पण कारण सांगा मॅडमला.
येतं का कारण सांगता?
कारण ते
गोष्ट हा बरोबर आहे, बोल बोल, फार विचार मुलगी ती.
त्यांना ओलावा लागतो आणि त्यामुळे ते खाली असतात.
हो हो, नका बोलतो सर, तिने ते तेच स्पष्टीकरण करायला सांगायचं.
खाली खाली गेले असणार आहे.
खोल गेली ती, सगळ्यात खाली गेली. बारदान काढलं नसतं ना तर वर राहिली असते.
हा, बारदान आले होते पण ते वरती आले ना, म्हणून आम्ही बारदान
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, आले का? दिसली का? हा.
करायला आम्ही त्याच्यात शालेय परिसरानं पालापाचोळा आणि त्याच्यावरून आम्ही शेणखत टाकलेलं आहे. नंतर ते गांडूळ याला याची प्रक्रिया करून ते गांडूळ खत तयार होतं, ते आम्ही आमच्या शेतात.